तर वाशिममध्ये पूजा खेडकर यांच्या बडतर्फीसाठी घोषणाबाजी करण्यात आली आहे. बडतर्फीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक झालाय. पूजा खेडकर गो बॅक अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. वाशिममधून पूजा खेडकर यांची तात्काळ बदली करा अशी मागणी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेड यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर संभाजी ब्रिगेडकडून इथं घोषणाबाजी करण्यात आली आहे आणि पूजा खेडकर गो बॅक अशा घोषणा त्यांनी दिल्या.
जय जिजाऊ. IAS अधिकारी पूजा खेडकर यांची वाशिममध्ये बदली करण्यात आली होती. आज या अनुषंगाने या ठिकाणी पूर्ण वाशिम जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन घेण्यात येत आहे. या आंदोलनाचा उद्देश एवढा आहे की एक OBCमधून त्यांनी एक जागा OBCची बळकावलेली आहे. नॉन क्रिमिनल त्यांना कशा प्रकारे मिळालं, काय मिळालं, त्याबद्दल त्यांनी सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर या खोटारड्या या IAS अधिकाऱ्यांची या ठिकाणी तात्काळ बदली झाली पाहिजे आणि त्यांनी खोटे डॉक्युमेंट देऊन शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांचं बडतर्फसुद्धा झाली पाहिजे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.